नमस्कार मंडळी, मनपसंत कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. मी ही सफेद वांगी घेतली आहे. ही चवीला अतिशय अप्रतिम लागतात आणि भाजी खूप छान बनते, म्हणून मी ही तीन मोठ्या आकाराची सफेद वांगी घेतलेली आहेत आणि तीन बटाटे घेतलेले आहेत. वांगी बटाटे सर्व कट करून घ्यायचे एक साईजच्या आकाराचे आणि आपण ही भाजी अगदी कमी साहित्यात बनवणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीने, कोणालाही आवडेल अशी. सुरुवातीला कढईत तेल घ्यायचं आहे, मोहरी, जिरं याची फोडणी करायची, वांगी टाकून घ्यायची आणि थोडीशी हलकीशी परतून घ्यायची आहे. कढीपत्ता आणि लसूण टाकून त्यांनाही परतून घ्यायचं आहे. नंतर नंतर बटाट्याच्या फोडी टाकून त्याही व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. त्यांचा कलर चेंज झाल्यावर त्यात घरगुती लाल तिखट, हळद पावडर आणि थोडासा काळा मसाला टाकायचा आहे. ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यावर थोडंसं एक पाच मिनटं वाफ काढायची आहे झाकण ठेवून. दुसऱ्या साईडला आपण पाणी गरम करणार आहोत आणि आपल्याला भाजीला हा आवश्यकतेनुसार पाणी वापरायचं आहे. मी मला गरजेनुसार पाणी वापरलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाजी लवकर शिजते. एक दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्यात आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटाने भाजीला चव फार छान लागते. एक पाच मिनटं उकळी काढल्यानंतर वांगा बटाट्याच्या फोडी चेक करून बघायच्या आहे, भाजी शिजली की नाही ते. हा तडका आपण ऑप्शनल करतो आहोत, आवडीनुसार टाकू शकता. त्यासाठी फक्त तेल, जिरे आणि कांदा लसूण मसाला वापरला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. या सर्वांमुळे भाजीला एक कलर छान येतो आणि चवीलाही छान लागते. हा तडका ऑप्शनल आहे, पण याने भाजीची चव देखील वाढते. नक्की ट्राय करून बघा. बघा, भाजी खूप सुंदर झालेली आहे आणि ही भाजी आपण कशाबरोबरही खाऊ शकतो. अगदी लग्नातल्या पंक्तीसारखी चव आलेली आहेत. दिसायलाही जेवढी छान दिसते, खायलाही तेवढीच उत्तम झाली आहे. ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही बनवल्यास कशी झाली ते नक्की कळवा. Thank you. तुम्ही अगदी अशी सोप्या पद्धतीने बनवून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. Bye bye.